नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता RTOमध्ये एक समांतर व्यवस्था ही निर्माण केलेली आहे आणि RTO अधिकारी ती समांतर व्यवस्था चालवतात. सर्वसाधारणपणे जनतेचं कुठलंही काम करायचं गेलं तर आता तर शासनानं ते पेपरलेस सेवा चालू केलेली आहे, पण त्या पेपरलेस सेवेला मोठा अडथळा आहे, कारण RTO अधिकाऱ्यांना ही बिलकुल पेपरलेस सेवा पास नाही आणि त्यांचे गुरु आणखीन ते ही तर मोठी कमाई करत असतात. आता मग ही समांतर सेवा कशी चालते? तर प्रत्येक एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी असतो, त्यानं एक एक कर्मचारी ठेवलेला आहे. त्यानं ते सर्वांचे पेपर म्हणजे गुरु लोकांचे सुद्धा पेपर त्यानं घ्यायचे, त्याच्याकडे चोपडी असते, त्याच्यात सगळ्या एंट्र्या करायच्या आणि मग जेवढ्यांच्या एंट्र्या होतात म्हणजे जी तुमची ठरलेली जी असते, जी म्हणजे लाच म्हणूया आपण सर, काय आहे उघडच म्हणायचे, आता जे काय दडवून ठेवायचं काय आहे त्यावर, तर ती त्याच्याकडे जमा होते. आणि प्रत्येक इन्स्पेक्टरने एक आहे म्हणजे सहाय्यक परिवहन अधिकारी, प्रत्येकानं एक एक पर्सनल लोकं ठेवलेले आहेत, त्यांना लॉबिंगही दिलेलं आहे, हेही तितकंच खरं आहे. आणि मग त्यानं ते पैसे घ्यायचे आणि त्याच्याकडून ज्या टायमाला साहेबाकडं फायनल सह्याला जातील त्यांच्यावरती सह्या होतात, हे मात्र कुणीही विसरू नका. ही एक समांतर व्यवस्थेची त्यांनी रचना केलेली आहे मोठी. आणि मग RTO कर्मचारी च्या प्रत्येक डेस्कला, प्रत्येक RTO कार्यालयामध्ये एक 10-15 कर्मचारी हे बनावट बी आहेत, नकली बी आहेत. मग ह्यांना कोण पगार देतं? ह्यांना त्या डेस्कमधनं ठरलेले असतात पगार त्यांना, शिवाय ते लोक कलेक्शन बी करतात. म्हणजे असा हा मोठ्या पद्धतीनं एक समांतर व्यवस्था चाललेली असते. सर्वसाधारणपणे राज्यात 50 RTO आहेत, तर 50 RTOमधले जर असे कर्मचारी तुम्ही काढले, म्हणजे साहेब लोकांचे सोडून ऑपरेटच ते करतात, संपूर्ण ऑपरेट ते करतात, नावाला नुसतं साहेब खुर्चीवर बसायचं आणि नुसता साहेब, लोक आली तर मग त्यांना उद्या या परवा या, हे त्यांचे राजरोज धंदे असतात. तर हे अशा पद्धतीने काम होतं, ह्याच्यातून मोठं अर्थार्जन केलं जातं. आणि जी आता पेपरलेस सेवा झाली आणि ह्याला कडकडून RTO अधिकाऱ्यांचा विरोध आहे, हे कुणीही महाराष्ट्रातल्या जनतेनं विसरू नका. आणि प्रत्येकानं आता तुमची लायसन वगैरे सगळं पेपरलेसनं करायचं, तोंडच बघायचं नाही ह्यांचं तर. आणि ह्यांच्या समांतर सेवेला पेपरलेसनेच हादरा द्यायचा आहे. आता आपलं वाहन पासिंग केलं तर काही कुणाला विचारायचं नाही, काय गुरु नाही, कोण नाही, ते RTOवाला बी नाही. ऑनलाईननं अपॉइंटमेंट घ्यायची, ट्रॅकवर जायचं, पासिंग करायचं आणि 36 तासात जर तुमचं ऑनलाईनला फिटनेस जुडलं नाही ना, तर बिनधास्तपैकी मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, परिवहन सचिवांना, आयुक्तांना मेल करून टाकायची डायरेक्ट आपल्या मोबाईलवरनं. आणि पासिंग करायला तुम्ही गेला की तिथं कुठल्या अधिकाऱ्यानं पासिंग केलं ते नेम, त्यांच्या ड्रेस असतो त्यांचा, नेम प्लेट असते त्यांची लावलेली, नाव मात्र लक्षात ठेवायचं, कुठल्या इन्स्पेक्टरनं गाडी पास केली हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. अशा ह्या समांतर व्यवस्थेला जनतेनंच आता धक्का द्यावा लागणार आहे आणि संपूर्ण पेपरलेस सेवेचं हत्यार प्रत्येकानं वापरायचं आहे आणि ह्यांना एक झटका द्यायचा आहे. RTOला न जाता आपले लायसन नूतनीकरण करायचे आहे, दुय्यम प्रती काढायचे आहेत, RTOला न जाता कच्चं लायसन काढायचं आहे. म्हणजे ह्या सर्व गोष्टी ऑनलाईनच होतात आणि मोबाईलवरनं सगळे अर्ज आपण भरू शकतो. तर मग आता much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बी करत जावा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.